काय रुतायचं नाही ना मी. मित्रांनो, सध्या आलोय आपण सोनहिरा कारखान्याच्या आव- आवारात. इथं कोणता तर साप आहे असा माहिती भेटलेली आहे आपल्याला. बेडा काय लागले? कुठं आहे?
आत गेलं का पुढे गेलं?
कुठं आहे?
असं जावा, dhaman दिसत्या.
बर,
बेडूक खाल्लंय पण मोठे आहे.
धामणच आहे.
हो हो, धामणच वाटते.
नाही, दहा म्हणत.
फक्त तुम्ही खात्री करा.
कुठं आहे? फुल साईजची dhaman आहे राव, फुल साईजची dhaman आहे. सोन बेडाकच खाते. मित्रांनो, आलोय आपण इथं सोनहिरा कारखान्याच्या कार्यस्थळावरती. इथं फुल साईजचा ratsnake आहे आणि तो खातोय बेडूक. जो मोठा बेडूक असतोय सोन्या बेडूक, तो खातोय. तो बेडूक अजूनही जिवंत आहे, त्याच्या तोंडात बघू शकताय. त्या धामणीची साईज कमीत कमी आठ फूट, सात आठ फूट तर असेलच. आता ती बाहेर काढणार, शिकार खाते.
काढली काढले.
नमस्कार मित्रांनो, सोनहिरा कारखान्या कार्यस्थळावरती आपण हा ratsnake पकडलेला आहे. पूर्णपणे बिनविषारी जातीचा हा साप आहे. उंदीर खाऊन शेतकऱ्यांचं जे होणार नुकसान आहे तो वाचवत असतोय. आपल्याला कारखान्याचे नंदकुमार सूर्यवंशी साहेब आहेत, पर्यावरण अधिकारी आहेत. खरं तर खऱ्या अर्थाने ते पर्यावरण अधिकारी बोलले पाहिजेत, कारण साप वाचवून निसर्गाचं जे कंट्रोल आहे व्यवस्थित, जी लाईफ सायकल आहे ती टिकवण्याचं काम ह्या साहेबांनी केलेलं आहे. त्यांचा एक तर आभार की आपल्याला कॉल करून असे साप वाचवले. बिनविषारी जातीचा ratsnake आहे ओळखणे एकदम सोपं. सगळ्यात जास्त लांबीचा हा साप येतोय आपल्याकडचा. त्याच्या जबडा, वरचा जबडा आणि खालचा जबडा याच्यामधली जी लाईन आहे ती काळी लाईन पूर्णपणे जुळलेली असते, बघू शकताय. पिवळ्या चॉकलेटी कलर मध्ये येतो. लांबी जास्त, तोंड निमुळतं, शेपटीकडची बाजू सुद्धा निमुळती. सगळ्यात जास्त स्पीड ह्या सापाचं असतं. हाताला माझ्या कशा रीतीने फास गाठलाय बघा. हा फास वगैरे घालण्यात पटाईट आहे, पण ह्याच्यापासून भीतीचं कोणतंही कारण नाही. जरी चावला हा साप तरी काही होत नाही, कारण पूर्णपणे बिनविषारी जातीचा हा साप येतोय. ठीक आहे, याला जास्त त्रास न देता सुरक्षित पकडून आपण निसर्गात रिलीज करूया.
मित्रांनो, ह्या सापाने एवढा फास एवढ्या जोरात टाईट केला, हे बघू शकताय.
अलीकडे बघ, चांगलं आहे.
हा नसा सुद्धा माझ्या असं फुगलेत, एवढ्या स्ट्रॉंग पद्धतीनं हा फास या सापानं आवळलेला आहे.
टाकी.
ते बघू शकता, दोरीनं ज्या पद्धतीनं बांधतो त्या पद्धतीने ह्यानं टाईट केला एकदम. मित्रांनो, या सापाला आपण सुरक्षित वाचवलाय. Sonhira Sarpmitra युट्यूब चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करा. त्या बाबतीत तुम्हाला साप जरी ओळखायला आले तरी भरपूर झालं. आपल्या घरात कुठला विषारी साप आलाय, बिनविषारी साप आलाय हे जरी कळलं तरी भरपूर आहे. कारण बऱ्याचदा अशी गोष्ट होती, बिनविषारी साप चावल्यानंतर सुद्धा लोक फक्त भीतीमुळे मेलेत, त्या सापाच्या विषामुळे नाही. फक्त यासाठी तुम्ही त्या सापाविषयी अजून जाणून घ्या, भीती फक्त बाळगू नका सापाविषयी. मित्रांनो, काही वेळापूर्वी जो आपण ratsnake पकडलाय dhaman, याला आपल्या शेतात आणून सोडतोय. हे ऊस ऊसाचं क्षेत्र आहे आपलं, त्यामध्ये उंदरांनी फार त्रास दिला आहे. कितीही महागातली औषधं तुम्ही आणून घाला उंदरांसाठी, उंदरांचं कंट्रोल करण्यासाठी, हा कंट्रोल तुम्हाला होणार नाही. दोन चार दिवस रिझल्ट दिसेल, तिथून पुढं जैसे ती परिस्थिती. नॅचरली जो कंट्रोल उंदरांचा आहे तो हाच साप, सापच उंदरांचं कंट्रोल करतात. हा dhaman साप आपल्या शेतामध्ये किंवा आसपास आपल्या अस असण्याचा एक फायदा म्हणजे काय, उंदीर पूर्णपणे खाऊन टाकतो, त्यामुळे शेतीचं नुकसान होत नाही. दुसरी एक गोष्ट, ह्या सापाने उंदीर जर खाऊन एखाद्या ठराविक एरियातले संपवले तर विषारी सापांना खायला काय शिल्लक राहत नाही. ज्या ठिकाणी खायला काय जास्त भेटत नाही सापांना, त्या ठिकाणी साप राहणं पसंत करत नाहीत, कारण पोट भूक त्यांना अस्वस्थ बसून देत नाही, त्यामुळे नेहमीच ते अन्नाच्या शोधात असतात. त्यासाठी हा साप आपल्या शेतात सोडतोय. यापासून तोडवाल्या लोकांना किंवा शेतकऱ्यांना कोणताही नुकसान नाही. या सापापासून भीतीचं कोणतंही कारण नाही. हा साप विषारी नाही किंवा याच्यामध्ये विष नाही. आपल्या मानवी जीवनाला ह्या सापापासून कोणताही धोका नाही, म्हणून हा साप आपण आणून आपल्या शेतामध्ये रिलीज करतोय. व हा मी एक प्रयोग केलेला आहे स्वतःच्या पूर्वी शेतात सुद्धा, प यापूर्वी पण आपण dhaman सोडलेलं आहे. त्या ठिकाणी बिळ दिसणं मला बंद झाली पूर्णपणे. त्याच्यापूर्वी पण आपण औषध वगैरे फॉरेट वगैरे टाकायचो, पण त्यावेळी ती बिळ असणं कंटिन्यू असायचं. पण ज्यावेळी साप नेऊन सोडली त्यावेळेपासून बिळ पूर्णपणे बंद झालेली होती.